गावाला आलं ना हे सगळं करायला मिळतं, आगाऊपणा करायला मिळतो, हवं तसं वागता येतं, म्हणून मुलांना गावाला यायचं असतं खरं तर. छान दुपारची वेळ होती, सकाळचं सगळं छान आवरलं आहे आणि आमच्याकडे साधारण 4 ते 5च्या दरम्यान पाणी येतं आणि मग उरलेली कामं आम्ही नंतर संध्याकाळच्या वेळेला करतो. म्हटलं थोडा वेळ आराम करूया, पण कुठलं पोरांना लगेच त्रास होतो आयाने आराम केला की, त्यामुळं मग हा पण सोर्स नाही आहे, म्हणजे कुठेही जा आयांना आराम नाही. तर तसंच हा पाण्यात जाऊन बसला. त्यानंतर पाणी आलं, आम्ही घरातली कामं आवरली. थोडंसं असं संध्याकाळ होत आलेली आणि छान वातावरण होतं. आणि आमच्या इथे खेळायला तशी मुलांना तर पुढे जागाच नाही आहे, रस्ताच आमचा हेच बंद असल्यामुळे. मग पाठच्या साईडला अशी थोडीशी जागा आहे, तिकडं मग राजेश मुलांना घेऊन गेले खेळायला आणि छान खेळतात, तेवढं तेवढं ह्याच्यात त्यांना खेळता येतं. शेजारी तुम्ही बघू शकता. तेवढ्याच सासूबाईंनी सांगितलं भाजीपुरती जरा रानातून गवारी खुडून आणा आणि आम्ही इकडे रानात आलो. मी पहिल्यांदाच हे सगळं बघते, 10 वर्ष झाली लग्नाला, तरी आम्हाला कधी इकडे यायचा योग नाही आला आणि आज आलाय. तर आम्ही आलो, ही माझी भाची आणि ते दीर आहेत आणि राजेश आणि सार्थक असा आम्ही तिघं चौघंजण आलो होतो. आणि आता गवारीचं झाड कुठं असतं आणि ते गवारी कशी खुडायची इथून सुरुवात होती, कारण आमच्याकडे शेत आहे पण आमच्याकडे शेतीमध्ये फक्त तांदूळ होतं, म्हणजे भात होतं.
शेंगा दाखवा. नाही.
ते पण आमच्या आजोबा म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे पहिल्यापासून आम्ही गावाला राहिलो नाही, कोयनेमध्येच आमचं राहणं होतं. त्यामुळे शेत असं दुसऱ्यांना करायला दिलं होतं, त्यामुळे रानात जाऊन अशा भाज्या आणणं किंवा शेतातलं काही काम करणं हे माहीत नाही आहे आम्हाला, पण काही हरकत नाही.
गवारी कुठे सांगा, गवारी कुठे सांगा की गवारी. हे गवारी.
हे एक वेगळी आणि इंटरेस्टिंग गोष्ट होती, मला प्रचंड आवडली.
गवारी कुठे बघ.
आणि आम्ही जरा प्रयत्न केला की कसं जमतंय. राजेश कैची घेऊन निघालेले हे गवारी खुडायला, पण येता येता आमच्या सासूबाईंनी छान एका चुलत सासूबाई त्यांनी टीप दिली गवारी कशी खुडायची असते, आणि त्यांना मी फॉलो करून थोडी थोडी काय जवळजवळ 1 किलोभर गवारी खुडली.
कशाला पुढ नाही ग बसा बघू.
हे धीरांना आमचं असं वाटलं की हे चॅलेंज आहे माझ्यासाठी की ह्यांना जमते की नाही, म्हणे एवढी एवढी भाजी खुडायला तुम्ही आता 2-3 तास घालवाल. म्हटलं असं काही नाही आहे, बघूया कसं जमतंय. आणि छान अशी कोवळी गवारी खुडून आणणं हे खूप छान गोष्ट होती, कारण आपण तर विकतच घेतो ना गवारी, असं सगळा प्रकार आहे. आणि खूप सुंदर वातावरण होतं. आणि हे धीर आहे ते त्यांनी भुईमुगाच्या शेंगा तोडल्यात बघा, आणि ते काय बोलतात ऐका. आणि इकडे या बाजूला थोडी चवळीच्या शेंगा वगैरे होत्या. आम्हाला तर जमेल तसं आम्ही थोडं थोडं सगळं गोळा केलं. हे सगळं करता करता कधी वेळ निघून गेला कळलंच नाही आणि काळोख होत आलाय. आता म्हटलं जाऊया, कारण आमच्याकडे इकडे ना बिबट्यांचं वगैरे आता थोडा वावर आहे, त्यामुळे लहान मुलांना वगैरे घेऊन जाणं तसं रिस्की आहे. पण सगळे असल्यामुळे असं काही वाटलं नाही, छान वाटलं. आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप छान होता. जाता जाता आम्हाला इथे भेंडी दिसली बघा. आता हे ना माकडांनी सगळ्या भेंड्या म्हणजे नाही का खाल्ल्या होत्या, ही एकाद उरली होती, म्हटलं तेवढी तरी तोडूया म्हणून आम्ही तोडून घेतली. आणि छान वाटतं गावाला आल्यावर असले एक्सपिरियन्स. खरं तर एवढ्या वर्षात मला कधीच शेतात जाणं किंवा काय असं झालं नाही, कारण आमचं पण इकडचं शेत आम्ही करायला दिल्यामुळं ना असं काही शेतातल्या गोष्टी आम्हाला येत नाहीत आणि बघायलासुद्धा येणं होत नाही खरं तर. पण तुम्हाला कसं वाटतं गावाला येऊन मला नक्की कमेंटमध्ये सांगा.